मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक अकरा मधील भाजप पॅनलचे एकजुटीचे दर्शन. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपने सातपूर गावातील तीन स्थानिक उमेदवार दिल्याने सातपूर गावाच्या मतदारांमध्ये एकीचे दर्शन दिसत आहे. सातपूर गावातील भूमिपुत्र नितीन बाळा निगळ, सौ सोनाली तुषार भंदुरे, सौ सविता रवींद्र काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर चौथी उमेदवारी माजी सातपूर प्रभाग सभापती श्री योगेश शेवरे यांच्या धर्मपत्नी सौ मानसी योगेश शेवरे यांना देण्यात आली आहे. चारही उमेदवार स्थानिक असल्याने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मतदार खुश आहेत. त्यामुळे या चारही उमेदवारांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल आणि सातपूर गावात विकासाची गंगा वाहील असा विश्वास सातपूर ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. भाजप पॅनलच्या वतीने सातपूर गावातील राजवाडा परिसरामध्ये मतदारांना आवाहन करण्यात आले की भाजप पॅनलच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून या पॅनलला विजय करून दिल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजप पॅनल कटिबद्ध राहील असा विश्वास मतदारांना देण्यात आला.
आज अ, प्रभाग क्रमांक अकरा प्रचार फेरीमध्ये प्रभागाच्या चारही उमेदवारांना प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या विभागात भेटत आहे. खऱ्या अर्थानं आपण बघू शकता की देशामध्ये, राज्यामध्ये आणि मागील पाच वर्षात नाशिक महानगरपालिकेमध्ये विकासाची जी गंगा वाहत आहे, त्याच जोरावर आज पुन्हा एकदा नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचाच महापौर बसेल आणि बिनविरोध प्रचंड बहुमताने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार बसेल, ही शंभर टक्के या नाशिककरांचा विश्वास आहे. आज आम्ही या प्रभागामध्ये सातपूर गावठाणामध्ये प्रचार करत आहोत. प्रचंड प्रतिसाद लोकांचा आम्हाला भेटत आहे. मी आपल्या माध्यमातून अ, प्रभाग क्रमांकाच्या सर्व सुज्ञ नागरिकांना विनंती करतो की आपण प्रचंड बहुमतांनी या चारही उमेदवारांना निवडून द्या.
भारतीय जनता पक्ष यांचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक अकरा मधील चारही उमेदवार सविता रवींद्र काळे, मानसी योगेश शेवरे, अ, सोनाली तुषार बंदुरे आणि बाळा संपतराव निगळ या चारही उमेदवारांना सातपूर प्रभागमधून आम्ही सर्व मतदार भरभरून मतदान करून त्यांना प्रचंड विजय मतांनी विजय करणार आहे, प्रचंड मतांनी विजय करणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला या प्रभागामध्ये भयमुक्त प्रभाग दादागिरी मुक्त प्रभाग हा प्रभाग आपल्याला भयमुक्त करायचा आहे. त्यामुळं प्रत्येक मतदार बांधवांना ही नम्र विनंती आहे की आपण कमळाच्या निशाणीवर फुलीचा ठसा मारून चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा.
प्रभाग क्रमांक अकरा मधील या प्रचार रॅलीचं इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे भव्य असं स्वागत होऊन सर्व उमेदवारांचे, आपले जे चारही उमेदवार आहेत त्यांचं सगळ्यांचं इथं औक्षण करून सर्वांचं स्वागत केलेलं आहे. सगळ्यांना इथे या राजवाडा परिसरामध्ये भरघोस मत मिळून सगळे चारही उमेदवारांना सर्वांनी बीजेपीला मत करायचं असं सर्वांनी ठरवून आणि त्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे. हा जो प्रभाग आहे हा सुंदर, सु-, सुखमय आणि भय नि-, निर्भय असा प्रभाग करायचा असल्यामुळे सर्वांनी या चारही उमेदवारांना निवडून आणावे अशी सर्वांना या, अ, प्रचार रॅलीच्या दरम्यान मी आवाहन करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.